अबे यार, मेरे को भी थोड़ा बूम साइड में करो, बूम साइड करो, बूम साइड करो, बूम बूम बूम.
इधर साइड पे आओ ना, बीच में कौन संजय दादा, संजय दादा, संजय दादा, संजय दादा,
थोड़ा साइड.
पण सगळ्यांना फोटो देते मी, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही माझ्या मते माझा फोटो देण्याच्या ऐवजी तुम्ही दिव्याचा फोटो
त्याचा येईल ऑब्विसली.
ठीक आहे ना? म्हणजे पूर्ण फॅमिलीचा फोटो द्या, म्हणजे असं नुसतं माझा फोटो देण्यात काही अर्थ नाही ना.
हेच Marathi मध्ये.
तुम्हारा हिंदी हो गया ना, Marathi.
ते बघा, मी दिव्याची काकू, म्हणजे मोठी बडी माँ बोल सकते हैं. तर दिव्याची काकू आणि दिव्यानी आज जी कामगिरी केली आहे ना, ती आपल्या पूर्ण भारतासाठी, नागपूरसाठी, Maharashtra साठी, आमच्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिची इतक्या वर्षांची ही मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तिचे कोचेस ज्यांनी ज्यांनी तिला लहानपणापासून कोचिंग दिलेलं आहे आणि प्रत्येक जो भारतीय आहे ज्यांनी दिव्याला बेस्ट विशेस दिलेले आहे, आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत, सगळ्यांचे आभारी. आणि सगळ्यात मोठे आभार देवाचे की देवाची एवढी कृपा झालेली आहे. तर आम्ही सगळेजण खूप अतिशय आनंदी आहे. खूप जास्ती शब्द नाही आहेत सांगायला, पण दिव्या आल्यावर तुम्ही आणखी डिटेलमध्ये दिव्याशी बोलू शकता. आणि तुम्ही सगळेजण मिठाई घ्या आमच्याकडनं, एक छोटंसं ऑफरिंग, आणि आपण सगळेजण आठवणीने दिव्याला भेटायला या.
बरं, आज मॅच सुरू असताना काय, मॅच बघताना काय भावना होत्या?
ठीक आहे. हे बघा, मॅच बघताना मी डॉक्टर आहे, मी पेशंट बघत होती. तर मी पेशंट बघताना मी पेशंटच्या रिलेटिव्हला फक्त एकच मिनिट म्हटलं की फक्त मला एक मिनिट द्या, माझी मुलगी जिंकलेली आहे, वर्ल्ड चॅम्पियन झालेली आहे, मला फक्त बघू द्या एक मिनिट. त्याच्यानंतर मी फोन परत बंद करून मी पहिले पेशंट बघितले आणि त्याच्यानंतर डिटेल चेसच्या गेमचं मला काही कळत नाही, ठीक आहे ना.
मैडम, आपका फर्स्ट नेम आपका?
सो मी डॉक्टर स्मिता देशमुख.
और आपका कौन सा स्पेशलाइजेशन है?
मी नॉन इन्व्हेसिव्ह कार्डिओलॉजीमध्ये प्रॅक्टिस करते आणि दिव्याचे काका युरोलॉजिस्ट आहे. दिव्याचे आई वडील तुम्हाला माहिती आहे, दोघे जण गायनेकोलॉजिस्ट आहेत. आई दिव्यासोबत आहेत, वडील आजचा सोमवार आहे, खूप पेशंट आहेत आणि सगळेजण कामामध्ये बिझी आहेत. ठीक आहे.
ओके.